नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत. त्यातील सगळ्यात पहिला आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिक्षक भरतीची नक्की किती टक्के पदे भरण्यात येणार आहे. तर शालेय शिक्षण मंत्री यांनी फैजपूरमध्ये शालेय शिक्षण मंत्र्यांनी ही ग्वाही दिलेली आहे. तर ते काय बोललेले आहेत ते पाहूया. यामध्ये विद्यार्थ्यांच्या म्हणजे त्यांच्या खिचडी असेल किंवा त्यांचा युनिफॉर्म असतील, त्यांचे शूज असतील, या बाकीच्या विषयांवरती चर्चा झालेली आहे. परंतु त्यामध्ये शिक्षक भरतीच्या संदर्भाने नक्की किती टक्के पदं भरली जाणार यावरती बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की सुरुवातीला शिक्षकांची 50% रिक्त पदे भरली जातील. आता जेव्हा अधिवेशनचा कालावधी होता, अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्र्यांनी स्वतः हे वक्तव्य केलेलं आहे की त्यांना जे पद देण्यात आलेलं आहे म्हणजेच शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना शिक्षण खातं हे त्यांना जेव्हा पद देण्यात आलं तेव्हाच त्यांनी सांगितलं होतं की मला या क्षेत्राचा जास्त अनुभव नाही, परंतु दिलेलं पद मी स्वीकारून त्या दृष्टीने प्रयत्न करेन. आणि तेव्हा त्यांनी ही गोष्ट सांगितली होती की जवळजवळ 67,000च्या वर शिक्षकांची रिक्त पदे यामध्ये शिल्लक आहेत. मग 67,000च्या वरती रिक्त पदं शिल्लक आहेत तर सध्या 80% पदभरती केली जाईल आणि जेव्हा सर्व गरज असेल तेव्हा 100% पदभरती केली जाईल. परंतु 100% पदभरती तेव्हा होते जेव्हा कृती आराखडा हा पूर्ण असतो. मग कृती आराखडा जर पूर्ण नसेल तर 80% पदभरतीला मान्यता भेटते. आता आत्तापर्यंतच्या स्टेटमेंटमध्ये वारंवार शिक्षण मंत्र्यांनी 2 टप्प्यात शिक्षक भरती होईल हे वक्तव्य केलेलं होतं. सुरुवातीला 30,000 प्लस आणि नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 20,000 प्लस अशी पदभरती केली जाईल असं सांगण्यात आलं होतं. आता शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की 50% रिक्त पदे भरली जातील. आता या 50% रिक्त पदे का, तर आधार पडताळणी संदर्भात असलेल्या अडचणी दूर झाल्यानंतर 80% रिक्त पदांची भरती करण्यात येईल. आता यामध्ये आधार पडताळणी, आता हे काम बरेच दिवस झाले सुरू आहे. आता ते काम कंप्लीट झाल्याच्या नंतर 80% पदं यामध्ये भरण्यात येतील अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. शालेय पोषण आहारात आता हे छोट्या मुलांच्या संदर्भात आहे खाली. आता नेक्स्ट पेजवरती बघा, मंत्री केसरकर म्हणाले की टप्पा अनुदानाच्या बाबतीत 31 डिसेंबरपर्यंत निर्णय घेतला जाईल. आता हा एक देखील खूप मोठा विषय आहे की अनुदानासंदर्भात, तर तो 31 डिसेंबरपर्यंत याचा निर्णय घेतला जाईल. पवित्र पोर्टलवरील रिक्त पदांच्या शिक्षक भरतीसाठी रोस्टर पूर्ण करणं आवश्यक आहे, त्यामुळे सर्वांनी रोस्टर पूर्ण करून ठेवावे. सुरुवातीला जिल्हा परिषद शाळातील रिक्त पदांची भरती झाल्यानंतर लगेच खाजगी माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यात येतील. म्हणजे स्पष्ट यामध्ये सांगितलेलं आहे की सुरुवातीला जिल्हा परिषदेची यामध्ये भरती केली जाईल आणि नंतर खाजगी.
अशी ग्वाही त्यांनी दिली. 2005 पूर्वी नेमणूक झालेल्या शिक्षक कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनासंदर्भात लवकरच निर्णय घेतला जाईल. आता हा देखील खूप महत्त्वाचा मुद्दा होता की सेवानिवृत्त शिक्षकांसाठीचा, त्या कर्मचाऱ्यांसाठीचा. त्याचप्रमाणे अभियोग्यताधारक ज्या गोष्टीला विरोध करत होते ते म्हणजे समूह शाळा आणि दत्तक शाळा ह्या जेव्हा ते GR आले तेव्हापासून सगळेजण ह्याला विरोध करत होते. तर तो मुद्दा त्यांनी स्पष्टीकरणासह सांगितलेला आहे की शाळांचा उद्देश कोणतीही शाळा बंद करणे नसून सर्व शाळांना उत्तम शिक्षण व सुविधा मिळणं हे आहे. त्यामुळे याबद्दल गैरसमज करू नये. सर्व शाळांना शासकीय शाळेचा दर्जा मिळण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर करणार आहे. असे जर झाले तर केंद्र सरकारकडून अनेक सुविधा सर्व शाळांना मिळतील. शाळांना भरपूर सुविधा मिळाव्यात, सगळ्या गोष्टी व्हाव्यात, पण याचा परिणाम शिक्षकांच्या पदांवरती किंवा रिक्त पदांवरती होऊ नये. त्यामुळे बघा, पुढील वर्षापासून व्यावसायिक शिक्षणावर भर दिला जाणार आहे. आता हा व्यावसायिक शिक्षण हा मुद्दा आला कुठून, तर न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे जी 2020ची, ती 2024 पासनं अप्लाय होणार आहे. आणि त्यामुळे हे जे बाकीचे मुद्दे आहेत ते NEP मधले हे मुद्दे आहे. यामध्ये मग ह्या TET अशा घेतल्याचा फायदा काय होणार आहे, यामध्ये न्यूज पॉझिटिव्ह आहे. यामध्ये TET चांगली गोष्ट आहे, TET होते, पण विद्यार्थ्यांसाठी अजून देखील सुवर्ण संधी आहे यामध्ये की वर्षातनं दोनदा सेंट्रल गव्हर्नमेंटची टेट होत असते, ज्याला आपण CTET बोलतो. त्यामुळे विद्यार्थी TET वाचून कुठेही अडून राहिलेले नाही, ते CTETच्या माध्यमातून आपलं क्वालिफिकेशन कंप्लीट करू शकतात. आता ही परीक्षा ऑनलाईन या स्वरूपाची होणार आहे. कधी, तर फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजेच 2024ला. यामध्ये पूर्ण न्यूज न वाचता महत्त्वाचे मुद्दे बघूया की ही जी काही शिक्षक पात्रता, ही TETची एक्झाम ही ऑनलाईन पद्धतीने यामध्ये होणार आहे. तसंच राज्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक म्हणजेच पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीच्या वर्गासाठी कंपल्सरी, मग ते जिल्हा परिषदेचे असू दे, अनुदानित, विनाअनुदानित आणि कायम विना अनुदानित शाळांमध्ये शिक्षण सेवक या पदासाठी नियुक्तीसाठी उमेदवारांना TET किंवा CTET ही बंधनकारक आहे. मग यामध्ये TETमध्ये होणारे गैरप्रकार टाळण्यासाठी TET ही परीक्षा ऑफलाईन पद्धतीऐवजी ऑनलाईन पद्धतीने यामध्ये घेण्यात येणार आहे आणि त्यासाठी IBPS या कंपनीची ऑलरेडी निवड केलेली आहे किंवा एकतर TCS किंवा IBPS या दोन कंपन्यांची निवड यामध्ये होत असते. महाराष्ट्रामध्ये ज्या काही ऑनलाईन प्रकारच्या एक्झाम चालतात त्यामध्ये या दोनपैकी एका कंपनीची निवड होत असते, तर त्यापैकी IBPS या कंपनीकडनं ही परीक्षा घेण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे.
त्याचप्रमाणे सेंट्रल गव्हर्नमेंटचीच म्हणजेच केंद्र सरकारची CTET ही परीक्षा वर्षातनं दोनदा होते, ती देखील ऑनलाईन पद्धतीने होते. मग महाराष्ट्राने देखील TETची परीक्षा ही ऑनलाईन पद्धतीने घेण्याचं ठरवलेलं आहे, का तर गैरव्यवहार किंवा गैरप्रकार हा टाळण्यासाठी. परंतु एक गोष्ट महत्त्वाची आहे की गैरप्रकार होऊ नये यावरती उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे आणि ते गैरप्रकार जर कुणी केले तर त्यावर अशी काही कडक कारवाई करण्यात यावी की जेणेकरून पुढे भविष्यात कुणीही गैरप्रकार करणार नाही. त्यामुळे या TETच्या ॲप्लिकेशन फॉर्ममधनं गव्हर्नमेंटला रिव्हेन्यू हा नक्कीच जमा होईल. यानंतर तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे कुणबी प्रमाणपत्राचा लाभ. आता शिक्षक भरतीमध्ये होणार कुणबी प्रमाणपत्राचा लाभ, या आधीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये शिक्षण मंत्र्यांचं ऑनलाईन स्क्रीन यामध्ये मी शेअर केलेली आहे. तर यामध्ये शिक्षक भरतीमध्ये कुणबी प्रमाणपत्राचा लाभ होणार आहे असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं. परंतु आता विद्यार्थ्यांचे सेल्फ सर्टिफिकेशनची प्रोसिजर ही कंप्लीट झालेली आहे. मग आता विद्यार्थ्यांना जर शिक्षण मंत्री सांगतात की कुणबी प्रमाणपत्र, आता कुणबी प्रमाणपत्र वितरणाची प्रोसिजर आत्ता जस्ट चालू आहे, काही लोकांना ती आत्तासुद्धा भेटत आहे आणि यानंतर काही लोकांना ती भेटेल. मग अशा वेळेस विद्यार्थ्यांकडे समजा कुणबी प्रमाणपत्र आलं तर त्यांनी त्यांच्यासाठीची शिक्षक पदभरतीमध्ये त्यांना लाभ भेटणार असं शिक्षण मंत्री सांगतात. याचा अर्थ कदाचित एडिटिंगसाठी संधी मिळू शकते. जेव्हा विद्यार्थ्यांना प्रिफरन्स येणार असतील किंवा लॉक करायचे असतील ते प्रिफरन्स येण्याच्या आधी, आता हे प्रिफरन्स येतातच कशाच्या याच्यावरती, तर प्रिफरन्स येताना ते प्रवर्गानिहाय म्हणजेच तुमच्या आरक्षणानुसार ते प्रिफरन्स विद्यार्थ्यांना येत असतात, सब्जेक्टनुसार येत असतात, तुमच्या एज्युकेशनल प्रोफेशनल क्वालिफिकेशननुसार येत असतात. मग आता हे कुणबी प्रमाणपत्र आहे हा एक प्रकारचा आरक्षणाचा मुद्दा आहे. मग आरक्षणानुसार देखील विद्यार्थ्यांना प्रिफरन्स येतात. मग आता हे कुणबी प्रमाणपत्र जर मुलांना भेटते किंवा भेटत असेल तर कदाचित यामध्ये शिक्षक हे जे काही विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांनी केलेल्या सेल्फ सर्टिफिकेशनसाठी त्यांना पुन्हा एडिटिंगसाठीची संधी भेटू शकते. राज्यात शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू असून त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना OBCचा फायदा मिळेल. शिक्षकांची कमतरता असल्यामुळे शाळांवर जो परिणाम झाला आहे तो गृहीत धरता लवकरात लवकर भरती होईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली. रविवारी सकाळी जळगावच्या अजिंठा शासकीय विश्रामगृहाच्या माध्यमांशी ते बोलत होते. शिक्षकांची भरती प्रक्रिया व दुसरीकडे मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी यामुळे भरती प्रक्रियेवर काही परिणाम होईल का या प्रश्नावर दीपक केसरकर म्हणाले, भरती प्रक्रिया करत असताना अनेक ठिकाणी आरक्षित जागा या खुल्या प्रवर्गात टाकल्यामुळे खुल्या प्रवर्गाच्या जागांची संख्याही कमी झाली होती.
आम्ही प्रयत्नपूर्वक या सर्वांची पाहणी करून खुल्या जागा म्हणजेच ओपन कॅटेगरीच्या ह्या जागा त्यांनी वाढवल्या असं त्यांचं मत आहे. याबाबत मराठा समाज संघटनांचीही मागणी होती, त्यामुळे खुल्या प्रवर्गात पुरेशा जागा उपलब्ध झाल्या EWS आरक्षणाचा फायदा या भरतीमध्ये मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कुणबी प्रमाणपत्रे देण्यात आली आहे. जे खुल्या प्रवर्गात आहेत त्यांना त्यातून संधी आहेच, मात्र त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांना OBCचा फायदा मिळू शकेल असेही दीपक केसरकर यांनी सांगितले. आता या ठिकाणी शिक्षण मंत्री स्पष्ट सांगतात की ज्यांच्याकडे आता कुणबी प्रमाणपत्र असेल त्यांना शिक्षक भरतीमध्ये त्याचा लाभ घेता येईल, म्हणजेच OBC. आता कुणबी प्रमाणपत्र म्हणजे OBC प्रवर्गाचा लाभ घेता येईल असं ते स्पष्ट सांगतायत. मग याचा अर्थ ज्या विद्यार्थ्यांना आता ते प्रमाणपत्र काढतील एडिटिंगची संधी एकतर देतील किंवा सांगू शकत नाही आपण मित्रांनो, कारण शिक्षण मंत्र्यांची वक्तव्य ही बऱ्याचदा आता कसे असतात हे तुम्ही स्वतः समजून घ्या. कदाचित या कुणबी प्रमाणपत्रांचा फायदा इथून पुढे होणाऱ्या सरळ सेवा पदभरतीमध्ये होईल. एक तर दोनच ऑप्शन आहे, यामध्ये सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे तिथं एडिटिंगची संधी मिळून जाईल, किंवा आता जे सेल्फ सर्टिफाईड केलेलं आहे यामध्ये नाही तर इथून पुढे ज्या काही पदभरती होतील त्यामध्ये या प्रमाणपत्राचा निश्चितच लाभ होईल. अशा प्रकारच्या शिक्षक भरतीच्या संदर्भाने तीन महत्त्वाच्या अपडेट होत्या. एक म्हणजे 100% पदभरती नाही तर 80% देखील पदभरती नाही, तर शिक्षण मंत्र्यांनी 50% पदभरती पहिल्या टप्प्यात होईल असं स्पष्ट सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जी TETची परीक्षा आहे गैरप्रकार रोखण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे आणि त्याचं आयोजन हे फेब्रुवारी महिन्यामध्ये 2024 मध्ये करण्यात आलेलं आहे. आणि तिसरी म्हणजे शिक्षक पदभरतीमध्ये कुणबी प्रमाणपत्राचा लाभ होईल असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. परंतु आता विद्यार्थ्यांचं सेल्फ सर्टिफाईड झालेलं आहे. एक तर दोन ऑप्शन आहेत, एक तर विद्यार्थ्यांना एडिटची संधी मिळू शकते त्यांना, कारण कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आधीच होते त्यांनी तर ते अपलोड केलं असतील, ऑलरेडी OBC त्यांचा कॅटेगरी हे केली असेल, परंतु हे वाटप अजूनही आता चालू आहे, म्हणजे ही सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पुढे जाऊन ज्या विद्यार्थ्यांकडे येईल, आता शिक्षण मंत्र्यांनी सांगितले, याचा अर्थ एकतर विद्यार्थ्यांना एडिटची संधी भेटेल किंवा या शिक्षक भरतीमध्ये संधी न भेटता पुढे जाऊन ज्या काही सर्व सेवा पदभरती येतील त्यामध्ये त्याची संधी 100% भेटेल. आता हे जी काही आहे प्रमाणपत्राचा लाभ तो त्यांना आपापल्या आरक्षणानुसार नक्कीच भेटेल. अशा प्रकारच्या या तीन महत्त्वाच्या अपडेटच्या सोबत या ठिकाणी आजचा व्हिडिओ थांबवूया.